नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
भूमिहीन आदिवासी भिल्ल समाजाच्या कुटुंबियांना ग्रामपंचायत हद्दीमध्ये राहण्यासाठी महाराष्ट्र शासनाची जागा द्यावी. नावावर जागा नसल्याने आदिवासी भिल्ल समाजास घरकुलाचा लाभ घेण्यापासून वंचित. शहर टाकळी, तालुका शेवगाव येथील बेघर आदिवासी भिल्ल समाजाचे ग्रामपंचायत हद्दीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या जागा आहे. त्यातून भूमिहीन आदिवासी भिल्ल समाजांच्या कुटुंबियांना ग्रामपंचायत हद्दीमध्ये कोठेतरी राहण्यासाठी जागा मिळवून द्यावी. तसेच जागा नावावर नसल्यानं आदिवासी भिल्ल समाजाच्या कुटुंबियांना घरकुलाचा लाभ देखील घेता येत नसल्याने ग्रामपंचायत हद्दीतील जागा राहण्यासाठी नावावर करून देण्याची मागणीसाठी एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड, महाराष्ट्र संघटिका वैजयंता गोलवाड व नाशिक सभापती शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवराम माळी, अण्णासाहेब पवार, बबनराव गडाख, राजू आहेर, जगन्नाथ गडाख आदींसह भूमिहीन कुटुंबीय उपस्थित होते. लवकरात लवकर राहत्या घराची जागा नावावर करण्यात यावी व घरकुलाचा लाभ देण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा येत्या सात दिवसांनंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे.
एकलव्य संघटना मोहन गोलाट महाराष्ट्र संघटक, वैजयंताताई गोलवाड महाराष्ट्र संघटिका, शिवाजीराव ढोळे माढा नाशिक सभापती, राज्यमंत्र्याचा दर्जा असलेले साहेब, स्थापक अध्यक्ष एकलव्य संघटना शिवाजीराव ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली साहेब मी शहर टाकळीत गेलो, शेवगाव तालुका आणि Ahilyanagar जिल्हा. तर खरोखर या लोकांची, आमची आदिवासी लोकांची परिस्थिती लय नादा नाही. यांना जुन्याच्या काळात घरकुलं भेटले पण जागा नावावर नाही. तर आता परत घरकुल आले तर ती जागा नावावर न झाल्यास महाराष्ट्र शासनाची साहेब म्हणते, महाराष्ट्र शासनाची ग्रामपंचायत लोक म्हणते महाराष्ट्र महाराष्ट्र शासन असू द्या, वन खाता असू द्या किंवा गायरान असू द्या, सरकारचं कोणची बी असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, पण नावावर जागा व्हायलाच पाहिजे साहेब. का होत नाही? आदिवासी या देशाचा मालक आहे, का होत नाही जागा नावावर? आम्ही कलेक्टर साहेबाच्या बंगल्यावर किती वेळेस इथं ऑफिस लावलो तर आतापर्यंत आमची दक्षता कोणी घेत नाही साहेब. गोरगरिबांची गरीब का प्रसन्न होऊन आलेत का? आदिवासी हा देशाचा मालक नाही कुठं? काय म्हणले की आदिवासी हा देशाचा मालक, यांना काही बी आहे काय सरकारने काढ? तुम्ही विचार करा, ग्रामपंचायत प्रत्येक ग्रामपंचायत जागेमध्ये कसं झाले साहेब, दोन गुंठा जर एखाद्याच्या नावावर जागा असली तर दहा गुंठ्याचा बंगला झालाय आणि गरिबांनी तिथं अतिक्रमण केली, त्यांना नोटीस देतात.
भूमिहीन लोक आहेत ना,
भूमिहीन आदिवासी यांना हाय काय जगण्या साधन आहे सांगा बरं तुम्ही.
अजून तळागाळातच येतं.
आणि कलेक्टर साहेबांनी जर मनावर नाही घेतलं तर आम्ही जंगल उद्ध्वस्त करणार आहे आणि डायरेक्ट झाडी तोडून आम्ही जंगलमध्ये राहणार आहेत आणि बघू मग जमिनी काढून काय काय असेल ते होईल. ज्या टायमाला आम्हाला जेलमध्ये टाकून त्या टायमाला बघू. पण साहेब गोरगरिबांचा विचार करा, गरीब हे आदिवासी हे असेच राहिले आणि हे दुसरेच बांडगुळ लोक जगायला लागले भरपूर साहेब, हे भूमीनच राहिले, यांना अजिबात काय आधार नाही.
भूमिहीनच राहिले, भूमिहीनच आहेत अजून.
हे कली जिल्हाधिकारी साहेबांनी यांचे पण लवकरात लवकर कारवाई यांना करून यांच्या जागा नावावर व्हावा आणि यांना घरकुलांचा लाभ घेता यावा. तसेच साहेब एकलव्य संघटनेचं म्हणणं काय आहे, शहर टाकळी किंवा नगर जिल्ह्यात समजा आदिवासी प्रत्येक जिल्ह्यातली प्रत्येक तालुक्यातली वरड तीच आहे आदिवासींची, भिल्ल समाजची. तर यांनी जर समजा दखल न घेतली तर आम्ही सात दिवसा सात दिवसात गेल्यानंतर आम्ही डायरेक्ट आमरण उपोषण करणार आहे तुमच्या दारात. काय होईल ते पाहू मग.
मी राजू जयसिंग आहेर, राहणार शेरटाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा Ahilyanagar. तर सर, आमची समस्या अशी आहे <clears throat> तर आम्ही आमचे आजे पणजे आमच्या पिढ्या गेल्यात शेरटाकळीमध्ये, तर अजूनपर्यंत आम्हाला आमची जागाच नावावर नाही झाली. आता आमच्या पिढ्या तर गेल्याच गेल्या, पण आता आमची सुद्धा पिढी चालली, त्याच्यामध्ये आम्ही शिक्षण वाचून सुद्धा वंचित राहिलो,
सगळ्याच गोष्टीत.
साऱ्या गोष्टीमध्ये वंचित आहेत आम्ही. तर आम्हाला ती राहती जागा आम्हाला नावावर व्हावं, आमच्या आम्हाला घरकुल यावं, ह्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबाकडे हे निवेदन द्यायला आलेलो आहे. त्याच्यासाठी सात दिवसाची मुदत देण्यासाठी कलेक्टर साहेबाकडे आलो व आमचे त्यांनी हे निवेदन घ्यावं व आमचे काम त्यांनी मार्गी लावावं.
मी बबन शामराव गडाख, राहणार शेरटाकळी, तालुका शेवगाव. आणि मग इथं मी दोन पिढ्यापासून राहतो, आता माझी तिसरी पिढी चालू आहे, तरी पण आम्हाला घरकुल त्या ठिकाणी शासनाचा लाभ मिळत नाही. बरोबर, शासनाने आम्हाला मुख्यमंत्र्यांनी किती योजना दिल्या तरी ते पण ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही. घरकुलात आम्ही पात्र असून आमच्या घरकुल आले की ग्रामपंचायतच्या लोक मागं पाठवून देतात, कारण की आम्हाला जागेत उतारा मागत आहेत. आम्हाला उतारा कोण देणार? ग्रामपंचायत द्या, ग्रामपंचायत द्यायला पाहिजे, बीडीओ साहेबांनी द्यायला पाहिजे. आम्हाला कलेक्टरकडे जा, कलेक्टर साहेबाकडे जा असे आम्हाला गावातून सांगत आहेत. पानपट्टे देतो आम्ही, लाईट बिला देतो, मग आम्हाला घरकुल द्यायला काय अडचण आहे? आमची एवढी शासनाला मागणी आहे. याच्या संदर्भात मी कलेक्टर साहेबाला याचं निवेदन द्यायला आलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.